आणि बारी बघण्यासाठी कोण कोण आलेले आहेत? बारी बघण्यासाठी, बारी बघण्यासाठी कोण कोण आले? ओके, चला असाच हात वरती करा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस कुलवाणी भूषण सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. धन्यवाद. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
आज वाले शिवाय खूब काले शिवाय गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगा सुई शो बोला उई उई उई.
संपला. चला bye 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 bye, see you.
Bye bye.
आपल्या शुभ हस्ते स्वागत करायचं आहे. तसेच तसेच श्री रुपेशजी विचले साहेब फणसूचे ते आहेत, त्यांनी पंचवीसशे रुपये.
तर नमस्कार मंडळी, mi_kokankar_Anil आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता वाजले साडेपाच आणि आज आहे रविवार. तर मी चाललोय आज नवीन नाट्यगृह आहे, मी पण पहिल्यांदाच चाललोय. तर बघूया कसा असणार आहे प्रवास. आणि आज शक्तितुऱ्याचा जो जंगी सामना आहे तो शक्तिवाली शाहीर तेजलताई पवार गोताड आणि तुरेवाले शाहीर रत्नाकर बुवा महाकाल यांचा जंगी शक्तितुऱ्याचा सामना. मी आता निघालोय, तर बघूया आज नवीन ठिकाणी जाणार आहे, कारण पहिल्यांदाच मी चाललोय ह्या नाट्यगृहात. तर आज आजचे जे आयोजक आहेत मित्रांनो, आयोजक कुणबी_समाज_विकास_संघ अठरा गाव उन्हवरे विभाग, तर कुणबी युवक मंडळ उन्हवरे विभाग यांचा यांनी आयोजित केलेला शक्तितुऱ्याचा महामुकाबला आहे. तर आणि विशेष कार्यक्रम म्हणजे विद्यार्थी गुणगौरव सोहळा, विशेष प्रावीण्य सन्मान सोहळा. तर मित्रांनो चला या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होऊया. तर या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मी चाललेलो आहे आणि जिजाची गडबड आहे.
जिजा तुला काय बोलायचं आहे काय? तर मित्रांनो आज चार ऑगस्ट आहे रविवार. तर जिजा पण नाचते. तर काय बोलते जिजा, काय सांगशील काय? आता मी पण थोडं वागतो खाली. हां, आणि आज जिजाने पूर्ण दिवस म्हणजे आजचा रविवार पूर्ण खेळून घालवला नाही, अजिबात अभ्यास केला नाही. तो अभ्यास केलास काय आज? कुठं काय केलास सांग मला आता. चल, कायच नाही. काय सांगशील तू? काय केलासच नाही तर?
A
हा, काय केलायस? हा बोल.
A B C A K
हं? हा हा ए के नंतर ए आणि के म्हणजे अनिल कांबळे ए के. तर मित्रांनो जिजानी रविवार पूर्ण खेळण्यात घालवलाय, मस्ती करते खूप आणि टीचरनी मारलंय पण जिजाला.
बोटाला बोटे.
कुठं मारलं तुला? अच्छा जिजा. आणि जिजा आता मारच खाणार आहे टीचरची, कारण ते अभ्यास करत नाही, मस्ती करते खूप आणि मस्तीखोर आहे जिजा. माझी लाडकी आहे पण असेल मस्तीखोर, पण काय करणार, कुठले कोणतेही लेकरू बापाचं लाडकंच असतं आणि किती पण मस्ती करू दे. तर चला मित्रांनो, आता तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो घरातून निघता निघता आला जोराचा पाऊस. हे बघू शकता तुम्ही, भयंकर पाऊस आलाय मोठा, काही दिसत नाही. तर कसं जायचं बघूया, भिजत जायला लागेल, छत्री काम करत नाही जास्त पाऊस असला की. मित्रांनो पाऊस गेला आणि मी पोचलो अमृतनगरला. ते महाराजांचं स्मारक आहे मोठं अमृतनगरला. इथून आता खाली अमृतनगरवरून निघालोय. तर फायनली मित्रांनो मी पोचलोय, जे मी ह्या नाट्यगृहात पहिल्यांदाच येतोय आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघालच नाट्यगृह कोणतं आहे ते. आणि मी अमृतनगरवरून आर सी टी मॉलच्या इकडून बस पकडून मी डायरेक्ट नाट्यगृह मुलुंड येथे पोहोचलो. तर मित्रांनो अतिशय खूप सुंदर असं नाट्यगृह आहे हे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला पार्किंगची सुविधा आहे आणि मस्त, मी पहिल्यांदाच बघितलं. तर तुम्ही महाकवी कालिदास नाट्यगृह मुंबई मुलुंड येथे आहे. तर खूप सुंदर असं नाट्यगृह आहे आणि भरपूर अशी रसिक प्रेक्षक ची गर्दी जमा झाली होती. ते समोरच्या साईडला शेड आहे मस्त बसण्यासाठी. तर मी सर्व शूट करून घेतलं.
रामकृष्ण हरे. जय जय राम. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम.
जागा जरा कुठे ठेवा.
प्रमुख आहेत, तिकीट बुक असा खर्च त्यांनी केलाय, त्यांचं देखील यथोचित स्वागत सत्कार मी विनंती करतो कार्यकारिणीचे आमचे सदस्य करतील. तसेच संजय ट्रॅव्हल्स चे मालक विजयजी मुंडेकर साहेब त्यांचं देखील यथोचित स्वागत मी विनंती करतो की कार्यकारिणीतील आपले सदस्य आपण आपल्या शुभ हस्ते साहेबांचं स्वागत करायचंय. तसेच संजयजी ट्रॅव्हल्स, संजय ट्रॅव्हल्स मालक आहेत विजयजी मुंडेकर साहेब. तसेच माननीय श्री विजयजी बालगुडे साहेब करंजाई गावचे, त्यांनी पंचवीसशे एकावन्न संजय ट्रॅव्हल्सचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या शुभ हस्ते स्वागत करायचंय. तसेच तसेच श्री रुपेशजी विचले साहेब फणसूचे ते आहेत, त्यांनी पंचवीसशे रुपये. खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे मेणबत्तीचं आपण उदाहरण दिलं तर मेणबत्ती स्वतः झिजून दुसऱ्यांना प्रकाश देण्याचं कार्य करत असतं, तसंच पालटे साहेबांनी देखील अविरत समाजासाठी लढत समाज जडगणनीत जडणघडणीत ज्यांचं सिंहाचा वाटा आहे असे गोविंदजी पालटे साहेब यांचं सत्कार, सहपत्नीक सत्कार या ठिकाणी मुंबईचे आपल्या समाजाचे विद्यमान अध्यक्ष लक्ष्मणजी हरावडे साहेब यांच्या शुभ हस्ते होते. जोरदार पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या. कधीच न विसरता येणारा क्षण म्हणजे आजचा दिवस.
धन्यवाद साहेब. रियांश ट्रॅव्हलचे मालक राकेश आयरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. त्यांचं स्वागत मी श्रीयुत महेंद्रजी खळे साहेब, गावचे विद्यमान अध्यक्ष, यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचंय. जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्यांनी देखील या कार्यक्रमासाठी सहकार्य केलंय अशी व्यक्ती.
जोरदार टाळ्या वाजवा. राकेशजी आयरे, तुमचा जर तिकीट पाहिला तर तिकीटच्या मागे एक रेयांश ट्रॅव्हल्स, मुंबई ते गावापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर तो सुरक्षित प्रवास आणि वेळेत प्रवास करायचा असेल तर रेयांश ट्रॅव्हल्स या बसने आपण प्रवास करावा. गणपतीचा प्रवास देखील आपण करावा. जोरदार टाळ्या वाजवा. एक जाहिरात म्हणून त्याने आपल्या प्रत्येकाच्या तिकिटा
समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्या वाजवायच्या. खऱ्या अर्थानं या व्यक्तीचं कौतुक करू तेवढं कमी आहे. तसेच या ठिकाणी प्रशांतजी कदम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचं देखील कुणबी समाजाच्या वतीने आपलं स्वागत. तसेच
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना माझा जंग जय कुणबी. माझा या ठिकाणी समाजाच्या वतीनं जो सत्कार केला त्यासाठी मी अत्यंत ऋणी आहे तुमचा. आणि या समाजाची संघटना गेले जवळजवळ वीस वर्ष आम्ही ज्या पद्धतीने चालवली, ज्या वेळेला गोलांबडे साहेब इथून गावाला स्थायिक झाले त्याच्यानंतर इथलं समाजाचं काही काम बंद होतं. अशा अवस्थेत आम्ही काही कार्यकारिणीनं एकत्र येऊन विचार केला आणि गोलांबडे साहेब, खांबे साहेबांनी यांना विनंती केली की मुंबईला येऊन आपण काहीतरी विचार करूया. आणि त्यांच्या, त्यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या अध्यक्षतेखाली आमच्या समोर झिरोमधून आम्ही हे समाज उभं केलं आणि ते समाज आज वृक्ष जे रोपटं आम्ही लावलं झिरोमधून ते वृक्ष वृक्षात रूपांतर होऊन आज फळं द्यायला सुरुवात झाली आहे, याचा मला फार अभिमान वाटतोय. आणि खरोखरच आज कुणबी समाजाची ही स्थापना दापोली तालुक्यात पहिलीच उन्हवरे गटाची युवकांची स्थापना होती, त्याचा अध्यक्ष मी स्वतः होतो. खेराडे साहेब तालुक्याचे युवक अध्यक्षांच्या समोर ही उन्हवरे गटाची युवकांची स्थापना झाली. त्या ठिकाणी खेराडे साहेब असे म्हटले होते की तुमच्या उन्हवरे गटामध्ये खरोखरच कोपऱ्या कोपऱ्यात हिरे आहेत, त्यांना बाहेर येऊ द्या. आणि त्या ठिकाणी घरटकर साहेबांच्या, नरेश घरटकरांच्या साहेबांच्या सल्ल्यानं दोन नावं सुचवली, एक, अ, अ, मनीष लोंढे आणि निलेश पानकर.
त्या दोन नावं अजूनही आमची कार्यकारिणी दापोली तालुक्यात चांगल्या प्रकारे काम करतायत. मध्यंतरी चांगलं आमचं समाजाचं आजपर्यंत चांगलं चाललंय हे तुमचं बघताय. तर आज या समाजाच्या संघटनेमध्ये येऊन या युवकांनी गेल्या वेळेला क्रिकेटचा सामना लावला, मग त्यामध्ये अतिशय सक्सेस झाले. आज त्यानंतर त्या रो ते सक्सेस झाल्यानंतर पहिलं रोपटं त्यांनी माय माऊली पतपेढी गावी पन्नास हजार रुपये रोख देऊन.
आणि बारी बघण्यासाठी कोण कोण आलेले आहेत? बारी बघण्यासाठी, बारी बघण्यासाठी कोण कोण आलेत? ओके, चला असाच हात वरती करा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस कुलवाणी भूषण सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. धन्यवाद. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात यथोचित सन्मान करतो. तसेच तेजलताई यांचाही आपण यथोचित सन्मान करतोय. मी सन्माननीय हरवडे साहेब यांना विनंती करतो, पुढे या, थोडंसं पुढे या, शटअप लावून घ्या. तुरेवाले वेळ घालू नका, तुम्हाला फक्त पंचवीस मिनिटं आहेत. तुरेवाल्यांना फक्त पंचवीस मिनिटं त्याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर तेजलताई यांचाही आपण यथोचित मॅडमने अगदी सांगितल्याप्रमाणे स्वज्वल कार्यक्रम केलेला आहे सगळ्यांच्या आग्रहाखातर, पण दुसऱ्या बारीमध्ये नक्कीच तुम्हाला मनोरंजन पाहायला मिळेल. धन्यवाद सर, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलाच असेल. तर मित्रांनो, बारी खूप जबरदस्त झाली, मनोरंजन झालं, पण कार्यक्रम उशीर चालू झाला, साडेनऊ वाजता सुरू झाला आणि शॉर्टकटमध्ये कार्यक्रम उरकला. अ, तेजलताई पवार गोताड या आणि रत्नाकर महाकाल बुवानी कार्यक्रम जबरदस्त झालेला आहे. दोन्ही बाऱ्या एकदम सुपर हिट झालेल्या आहेत. अ, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये आणि जिजाची पोएम ऐकून व्हिडिओ संपवणार आहे. चला, बाय बाय. हां,
आज वाले चूहे खूब काले, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगा सुई, चूहा बोला उई उई उई।
संपला. चला, bye bye, bye bye, see you.
Bye bye. See you.